नमस्कार, JAY JAWAN या यूट्यूब चॅनलमध्ये मी किसान म्हणजे शेतकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. हा व्हिडिओ खास मराठी माणसांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी. आमचे आप्पासाहेब बेलवलकर म्हणतात की मित्रांनो, पैशाची काळजी मी आयुष्यात कधीच केली नाही. आमचे कवी म्हणतात की पृथ्वी सूर्याभोवती फिरत नसून ती रुपयाच्या नाण्याभोवती फिरते असेल, पण मी खऱ्या पृथ्वीवर फारसा राहिलोच नाही. माझी पृथ्वी वेगळी होती, कवींच्या प्रतिभेनं निर्माण केलेली, थिएटरमधील अंतराळानं तोलून धरलेली, चंद्रसूर्यानी नव्हे तर रंगमंचावरील दिव्याने प्रकाशित केलेली. लकलक चंदेरी तेजाची न्यारी दुनिया. रुपयाण्यांचे जमा खर्च माझ्या जगात फारसे पोचलेच नाहीत. द्रव्य मिळत होतं तेव्हा हस्ताच्या पावसासारखं अंगावर कोसळत होतं. हा राजवाड्याचा पडदा देवानं गुंडाळला केव्हा आणि पाठीमागे जंगलाचा सीन उभा केला केव्हा हे नाटकाच्या नशेत काहीच उमगलं नाही. पण नटावर प्रेम करणारे लोक देखील नटासारखेच वेडे असतात. त्यांनीच माझे जमा खर्च सांभाळले, व्यवहार तडीला लावले, कंपनीच्या नावावर कर्जे काढली आणि गल्ल्यावर बसून ती फेडली. शेवटी पराभवाचा पांढरा सफेद प्लॉट पाठीमागे लागला आणि माझ्या मनानं नाही पण माझ्या म्हातारपणानं रंगदेवतेला अखेरचा दंडवत केला. ते गाणं आहे बघा, अखेरचा हा तुला दंडवत सोडून जाते गाव. त्यांना गाव सोडून जावं लागलं, मला नाटक कंपनी सोडून गावात परत यावं लागलं. रंगभूमी कोसळली होती, नट संपले होते, सारं काही उद्ध्वस्त झालं होतं. प्रकाशाची धास्ती घेऊन एका भुयाराच्या पानतळीत राहत होतो, जखमी झालेल्या रानमांजरासारखं. तसं म्हटलं तर सुखात होतो मी. हवा निर्मळ होती, माणसं प्रेमळ होती, काळ्या जमिनीचं वात्सल्य अपार होतं. पण आपण एका कोसळलेल्या इमारतीचा चिरा आहोत ही जाणीव मनातून हटत नव्हती. पुढं एक दिवस असा उजाडला की आमच्या तळघराच्या भगदाडापाशी शिंग तुताऱ्यांची आवाज ऐकू येऊ लागली, रंगीबेरंगी निशाणं भडकू लागली, नटश्रेष्ठ नटसम्राट अशा ललकाऱ्या दुमदुमू लागल्या. मराठी माणसाची एक मिरवणूक आली दाराशी मला अंधारातून बाहेर काढण्यासाठी. ते मिरवणुकीच्या आघाडीवर होता एक डॉक्टर, कलदार माणूस, प्रचंड पहाडातून खोदून काढलेला एक बलराज पुतळा. त्यानं गळ्यातला टेथेस्कोप बाजूला फेकला आणि मखमली पडद्याची रश्शी हातात घेतली. धूपदाणीच्या निखाऱ्यावर सारं आयुष्य उदासारखं भिरकावून दिलं. खासा मराठी माणूस. पण हे सारं त्याच्या अप्रोक्ष बोलणं, तोंडावर बोललो तर सिंहासारखा अंगावर गोरकावेल. बेलवलकर गबसा आणि नक्कल पाठ करायला घ्या.
इथंच कुठेतरी असला पाहिजे तो. त्यानंच हा सारा सारा प्रसंग घडवून आणला आणि आमच्या कपाळावर पुन्हा ओढणावळ्या वाजल्या. असं होतं, मी भरकटत जातो. तर काय म्हणत होतो मी? हा, आम्ही पुन्हा प्रकाशात आलो. म्हातारपणात जेवढं करता येईल तेवढं केलं. विरलेले विटलेले पण ठेवणीतले शेले मंदिर प्रेक्षकांना दाखवले. त्यांनी भलाईने कौतुक केलं. सारं काही उत्तम झालं, सारं काही उत्तम झालं. जय हिंद, जय महाराष्ट्र, JAY JAWAN, जय श्रीराम.